नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत धाब्यामध्ये मिळतो जसा अंडा मसाला. अगदी झटकीपट तयार होणारी रेसिपी आहे ही. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक कच्चा कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या, लसण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आलं. याची आपण बारीक पेस्ट करून घेतली. थोडंसं पाणी घालून याची बारीक पेस्ट अशी करून घ्यायची. टोमॅटोची पेस्ट करून घेणार आहोत. मी ते चारच अंड्याचा मसाला बनवते, यासाठी मी थोडंसं वाटण केलेलं आहे. तुम्हाला जर जास्त प्रमाणात करायचं असेल तर तुम्ही याच्या डबल घेऊ शकता प्रमाण. तर एका पॅनमध्ये इथे मी दोन पळी तेल घालून तेल गरम करत ठेवलं होतं आणि तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपण आता हे हिरवा मसाला वाटून घेतलेला तो घातलेला आहे. ते गॅस आपल्याला मंदच करायचा आहे, म्हणजे एकदम झिरो साईज करायची. तर आता यामध्ये आपण मसाले घालून घेतोय. तर एक चमचा काळा मसाला घातलाय, अर्धा चमचा आपण बेडगी मिरची पावडर घातली कलरसाठी आणि अर्धा चमचा हळद पावडर घातलेली आहे. तर हे मसाले देखील आपल्याला एकदम झिरो साईज गॅसवरच हे मसाले परतून घ्यायचेत, म्हणजे मसालेही करपणार नाही आणि भाजीही छान टेस्टी होणार. तर हे बघा, याला मंद आचेवरच असं तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लागत असेल थोडं गा तर घातलं तरी चालेल, म्हणजे मसाले करपणार नाही. तर हे बघा, मंद आचेवरच छान याला तेल सुटलेलं आहे. आता आता आपण याच्यामध्ये टोमॅटो वाटून घेतलेला आहे तो घालून घेणार आहोत. हे बघा, मसाल्याचा कलरही खूप छान दिसतोय आणि याला मस्त तरीही येणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये टोमॅटो पेस्ट घातलेली आहे. ते आता आपण सगळीकडून असे हलवून आपण याच्यावर झाकण ठेवून हे देखील आपण मंद आचेवरच शिजवून घ्यायचे. टोमॅटो घातल्यावर मसाला असा सगळीकडे उडला जातो, म्हणून याच्यावर झाकण ठेवून आपण शिजवून घेणार आहोत, म्हणजे गॅस देखील आपला घाण होणार नाही. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. आता मीठ घालून आपण सगळीकडून असं हलवून घेतलेलं आहे आणि पाच मिनटं याच्यावर झाकण ठेवून मसाला छान शिजू द्यायचा आहे. हे बघा, पाच मिनिटानंतर छान मसाला शिजलेला आहे, कलरही मस्त आलेला आहे. आता याच्यामध्ये जर तुम्हाला जेवढा पाणी वाढवायचं असेल तेवढं तुम्ही वाढवू शकता. अर्धा चमचा मी याच्यामध्ये गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला शेवटी घालायचा आहे, म्हणजे त्याची टेस्ट टिकून राहते आणि टेस्टही छान येते भाजीला. तर आता मी याच्यामध्ये अर्धी वाटी एवढंच पाणी घालून घेतलेलं आहे. तुम्हाला जर जास्त मस पाणी हवं असेल तर जास्त मसाल्यामध्ये तुम्ही पाणी घालून घेऊ शकता. थोडीशी मी इथे कसुरी मेथी हातावर चोळून घातलेली आहे. कसुरी मेथी घातल्यामुळे छान स्वादही येतो आणि खायलाही छान लागते.
तर हे बघा, आपला मसाला तयार झालेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये अंडे घालून घेतोय. तर मी इथे एका अंड्याचे चार काप करून घेतलेले आहेत. तुम्ही दोन देखील केले तरी चालेल. हे बघा, अंडे तर उकडलेलेच आहेत आणि मसालाही छान शिजलेला आहे. तर आता आपला ही अंडा मसाला तयार आहे. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Amazing for Everything या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे अंडे घातल्यावर एक वाफ काढून घेण्यासाठी एक दोन मिनटं झाकण ठेवून घेणार आहे मी. हे बघा, दोन मिनटानंतर देखील छान तरी देखील आलेली आहे आणि आपला अंडा मसाला तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत, नानसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता. टिफिनला जर ही भाजी द्यायची असेल तरी तुम्ही रात्री वाटण बनवून श ठेवू शकता आणि सकाळी ही भाजी बनवू शकता. ही भाजी पावासोबत देखील छान लागते खायला, कारण एवढी चमचमीत आणि मस्त भाजी तयार झालेली आहे. तुम्हीही नक्की करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.